Pimpalgaon परिसरातील नागरिकांसाठी खुशखबर. आता आपल्या पिंपळगाव शहरात लेटेस्ट व्हरायटीचं फर्निचर प्रदर्शन सुरू करण्यात आलंय. तब्बल 20% डिस्काउंट या ठिकाणी देण्यात आलाय आणि तीन वस्तू घेतल्यास 5% डिस्काउंट अतिरिक्त. शिसम लाकडापासून बनवलेलं नक्षीदार आणि विविध प्रकारचं फर्निचर या ठिकाणी विक्रीसाठी असून महाराजा sofa, dining table, double bed, divan cushion, dressing table, rocking chair, corner stand, relax chair, LED table, चहा टेबल आणि बरेच काही. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा. सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत शहरामध्ये शुक्रवारी 4:30 वाजेच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. वाऱ्याचा वेग मोठ्या प्रमाणात असल्यानं अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याच्या घटना देखील पिंपळगाव शहरामध्ये घडल्या आहेत. याचबरोबर काही प्रमाणात गारांचा पाऊस देखील परिसरात शुक्रवारी झाला, तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर आणि घरांचे छप्परही कोसळले. पावसापेक्षा वादळी वारे जास्त असल्यानं याचा फटका कांदा शेडला बसल्याची देखील माहिती समोर येते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.